कुठे
मग एवढं खायला हवं.
सगळ्या गोष्टी गार टाकली.
हाय, हॅलो, नमस्कार. तर हा आहे गावाकडचा व्हिडिओ. तर गावाकडे चुलीवरती आईच्या हातची पुरणपोळीची रेसिपी आपण बघणार आहोत, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने.
आज बी आभाळ आहे. आज बी आभाळ आहे ग. बरं झालं ते काल मका टाकली, सगळ्या गोष्टी गार टाकली.
तर आई आता डाळ पाकडून घेते आणि ही डाळ आता आई कुकरला लावणार आहे. सर्व पोळ्यांचा स्वयंपाक आई चुलीवरती करणार आहे. चुलीवरची पुरणपोळी फक्त ना ही गावाकडे आल्यावरतीच खायला मिळते, नाहीतर एरवी तर आपण गॅसवरतीच करतो. आणि जेवढी चुलीवरती खाण्याची चव आहे तेवढी चव आणि पाट्या वरवंट्यावरती आई कणिक टेचून घेते, पुरण वाटते, ते कसं ते पण तुम्हाला दाखवणार आहे. त्याची चव बघा वेगळी लागते. आई काय करते तर पीठ मळून घेते. पीठ मळून आईनं ते पीठ आहे ना छानपैकी असं भिजत ठेवते. बघा, पाणी ओतून ते पीठ भिजत ठेवलं की ते पीठ छान मुरलं जातं आणि एकदम कणिक चांगली भिजली जाते. तर आता आईने इकडं pata varvanta धुवून घेतला आहे आणि हा pata varvanta धुवून याच्यावरती आई पुरण वाटून घेणार आहे. आणि पुरण पण इकडं pata varvanta धुवून ठेवला होता सुकण्यासाठी आणि इकडं आई गॅसवरती पुरण परतत होती. कारण की बघा गॅसवरती कुकरला डाळ लावली होती, का लावली होती आणि कुकरमध्येच का पुरण आईनं बारीक सॉरी ते परतलं होतं ते पण मी तुम्हाला पुढं सांगणार ते. तर आता आई पुरण घेते परतून आणि जेव्हा पुरण छान परततो का नाही तेव्हा पुरणपोळ्या खरंच छान होतात, हे तुम्हालासुद्धा माहितीच आहे. आणि इकडं काय चालू आहे बघा, इकडं हार आणि म्हणजे हारासाठी फुलं आणली होती आणि साईडला ती पानं होती. ते हारामध्ये आपण जे पानं घालतो त्याला आंब्याची घालतात, कोणी करंजाची घालतात. तर इथं करंजाचं बघा, करंजाचं झाड होतं आमच्याकडं आहेच, त्या झाडाची पानं आणि आंब्याची पण काय पानं होती. तर ह्याचा हार बनवणार आहेत आणि आपल्या देवाला फुलं पण व्हायची आहे. तर इकडं हार बनवण्याचं काम चालू होतं आणि आईचं इकडं pata varvanta पुसून घ्यायचं होतं आणि पुरण छान परतून झालं होतं. तर तोही म्हणाले की आज काय आहे की हार बीर चाललेला आहे, पुरणपोळ्या स्वयंपाक आहे. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच की आज आमच्या घरी काय आहे ते. तर आई छानपैकी बघा आता पुरण परतून घेतलेलं आहे आणि pata varvanta पण चांगला पुसून घेतला आहे आणि पाट्यावर वरवंट्यावर आई आता पुरण वाटून घेणार आहे. तर आईची पद्धत बघा अगदी कसं खसखस खसखस पुरण वाटत असते पाट्यावरती आणि त्याच्या पोळ्या पण कशा होतात बघा.
तर आई घेते आता पुरण वाटून. जेव्हा हे पुरण वाटलं जातं ना, तर पहिलं बघा आम्ही पण लहानपणी होतो का नाही तेव्हा पाट्यावरतीच आई वाटायची आणि अजून पण आई पाट्यावरतीच वाटते. आता कितीतरी पुरणाची चाळण वगैरे आहे किंवा पुरण यंत्र असतं, किती काय काय नवीन आले, तरी पण आईची अजून पद्धत म्हणजे पाट्यावरतीच वाटायची. आई म्हणती पाट्यावरती वाटलं तरच मला पोळ्या चांगल्या जमतात आणि खायला पण चांगल्या लागतात. म्हणून आईचं म्हणणं असतं की मी पाट्यावरतीच पुरण वाटणार. तर आई पाट्यावरतीच पुरण छान असं वाटून घेते बघा. आणि तुम्ही म्हणाल की कुकरमध्ये कसं काय डाळ शिजवली आणि गॅसवरती, तर सकाळ शेतकऱ्याचं कुटुंब आहे, सकाळ सकाळची एवढ्या गाया आहेत, गायांचं शेण पाणी असतं, त्यांचे धारा असतात आणि सगळं सकाळ सकाळची शेळ्यांचं वगैरे बी काम असतं. आणि मग त्यावेळेस काय होतं, कुकरला पातेल्यात जर आपण चुलीवरती डाळ ठेवली शिजायला तर मग त्याला जाळ घालाय कोण नसतं आणि मग जाळ घालाय एक माणूस बसायला लागतं. आणि जर मग एवढं सकाळ सकाळ सगळ्याकडे टाईम नसतो, सगळ्यांना सगळ्याची कामं असतात. छोटं बाळ पण आहे घरामध्ये, ते पण सकाळ सकाळ त्याला पण घ्यायला लागतं. आणि मग काय होतं की मग चुलीला जाळ जर व्यवस्थित नाही लागला तर मग पोळी काय होती, पुरण शिजत नाही व्यवस्थित, डाळ आणि दांडरती आणि मग पुरण व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आई काय करते की कुकरला डाळ शिजवते आणि त्याच ह्याच्यामध्ये परतून घेते आणि नंतर ना पाट्यावरती छानपैकी डाळ वाटायची आणि चुलीवरती मग तोपर्यंत तिचं सगळं काम आटोपतं. बाहेरचं म्हणतात का नाही आपलं अंगण साफ करायचं वगैरे, शेण पाणी धारा सगळं आटोपतं. नंतर ना आई मग पोळ्या बाहेर चुलीवरतीच करत असते, तर ते पण तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर आता आईचं पुरण तर वाटलं होतं आणि इकडं बघा चुलीवरती आईनं काही भात लावला होता, तर भात पण झाला होता आणि चूल आता विझून गेली, कारण की चुलीला जो जाळ घालायची तर कोण बसायला नव्हतं आणि आता पुरण करण्याच्या चुलीवरती काम नव्हतं, पोळ्या करण्याशिवाय. तर आईचं पुरण वाटून झालेलं आहे. आणि इकडं बघा कणिक कणिक आई कशी गोळसते बघा. आईची गोळसण्याची पद्धत आहे ना खूप छान आहे आणि याच पद्धतीने मी पण कणिक अशीच करून घेते. पण काय होतं की माझ्याकडे इकडं इथं टेचण्यासाठी पाटा नाही, वरवंटा आहे पण पाटा नाही, तरी पण मी त्या पद्धतीने टेचते बघा. आता आई किती छान पण टेचते, तुम्हाला पुढं दिसणारच आहे. अगदी बोटं रवून रवून त्याच्यामध्ये ना ती कणिक एकदम मऊ करून घेते आणि त्याला पाणी पाणी घालून टेचून टेचून घेते बघा. ह्या वरवंट्यांना अशी आई कणिक टेचून घेते. जेव्हा कणिक छान टेचली जाते किंवा कणिक चांगली भिजते का नाही तेव्हा ती पोळ्या कशा होतात, अगदी इतक्या मस्त पोळ्या होतात की अगदी ती तवा पूर्ण भरून अगदी टम्मस बटरागत पोळी फुगते. आणि ही फक्त गव्हाची कणिक आहे, यातून कुठला मैदा वगैरे काही वापरत नाही आई, फक्त गावाकडे आपलं ते बी गहू शेतातलेच आपले घरचे गहू असतात आणि त्याचे पोळ्या छान होतात. आणि सगळं गावाकडं बघा सगळं खायला पण नॅचरल मिळतं आणि सगळं शेतातलं असतं, गहू पण शेतातले, हरभऱ्याची डाळ पण आपली घरचीच असते. सगळ्या गोष्टी छान आपल्या आणि घरातली म्हणजे नाही का आमटीला कोथिंबीर म्हणा, कढीपत्ता तर किती मोठं झाड आहे आईच्या इथं आणि सगळ्या गोष्टी एकदम छान गावाकडं नॅचरल असतात. इकडे बघा आई छान असं पाणी घालून पाणी घालून ती कणिक छान टेचून घेते बघा. आणि इतकी ती कणिकीला टेस्ट आहे ना, सगळ्यात जास्त आई म्हणते पुरणापेक्षा कणिक जास्त छान टेचून घ्यायची किंवा कणिक जर चांगली असेल तरच पोळ्या चांगल्या होतात असं आईचं म्हणणं आहे.
आता स्टार्ट केले.
आणि खरंच तसं जर कणिकच छान असेल तर बघा पोळ्या काय मस्त होतात नुसत्या, एकदम पातळसर कणिक करून घेते, आपटून टेचून अगदी चोळून चोळून कणिक घेत असते आई करून. तर अशा प्रकारे आईचं चालू आहे कणकेचं कणिक गोळसायचं, त्याला आम्ही कणिक गोळसायचे म्हणतो. तर छान अशी आई कणिक गोळसायची गोळसती आहे. आणि आज आमच्या घरी काय आहे ते पुढं तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. तर आणि आईच्या हातच्या पुरणपोळी ना खरंच बाबा खायची वेगळीच मजा असते. मग आईच्या हातचं म्हणजे कुठली पण आई म्हणजे कुणाची पण आई असो की आईच्या हातचे खाण्याची प्रत्येकाची इच्छा असते. तसंच माझी माहेर जेव्हा येईल तेव्हा ती इच्छा पूर्ण होते. तर बघा फायनली आईची कणिक मळून झाली आणि इकडं काय चालू आहे बघा. तर तुम्हाला याच्यावर अंदाज आला असेल की आमच्या घरी घटस्थापना म्हणजे घट बसला होता आणि प्रत्येकाच्या घरी घट बसतो, तुमच्या घरी पण बसला असेल, पण हा जुना व्हिडिओ आहे त्यामुळे तुम्हाला उशिरा पाहायला मिळते. तर आज आमच्या घरी घट उठवायचे आहेत आणि दसरा आहे, घट उठवायचे आहेत आणि घट दसरा असल्यामुळे इकडे बघा दसऱ्याचं पण आम्ही शस्त्रपूजन जास्त का नाही आपलं हत्यारे सगळं पूजायचे, शेतकरी सगळे आपल्या हाताने पुजतात. आणि आज त्यांना घट उठवायचं त्यामुळे घटाला तळी उचलायची होती, तर तळी उचलायची तयारी चालू होती. आमच्या वडिलांनी घेतलं होतं नैवेद्य ताटामध्ये अगरबत्ती लावून आणि आता देव घेत आहेत, कारण की 5 लोकं लागतात त्याला, 5 गडी लागतात म्हणतात, पण आता कमी होते त्यामुळं मग त्यावेळेस त्या जागी देव घेतले तरी चालतात. आणि तळी उचलून आईनं नैवेद्य पटकन करून दिले आणि तळी उचलून घ्यायची होती, कारण की तो काय टायमिंग होता त्या टायमिंगमध्ये तळी उचलायची होती. आणि खाली पोत्यावरती आमच्याकडे तळी उचलतात किंवा घोंगड्यावरती, पण शक्यतो आता घोंगडी मिळत नाहीत आणि घोंगडे राहिले नाहीत, पण आमच्यात तरी शक्यतो आम्ही घोंगडंच वापरतो, घोंगडंच लागतं आमच्याकडे. पण आता नव्हतं इथं तर पोतं पण चालतं आम्हाला, तर मग पोत्यावरती तळी उचलून घेतात. आणि प्रत्येकाकडे बघा वेगळी पद्धत असते, तुमच्याकडे कशावर घेतात तर कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडं पोतं किंवा घोंगडं जातं, 90% तर घोंगडंच लागतं,
चल
मला
पण नसेल तर पोतं चालतं.
बस इथे इथे.
बाबा मला
तू नाही बा, पूर्ण नाही चालत, इथं बस.
बस. हा, धर, धर,
खाली बस, खाली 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 बस. हा, तू बिराट. थांब.
धर, हात लाव, हात लाव.
हात लाव, हात लाव शिवबाप्पा. हा, खाली बस.
शिवप्पा, हात लाव.
नाही तर हात लाव. हा हा हा. अगं बाईचा उद खाली ठेव.
उद उद.
नाही, थांबा.
<laughs> पहिला मोरवड वाढत होता.
अंबाबाईचा उदे उदे.
गट हलवायला.
धर. बाईचा उदे उदे उदे.
देव पाणी घाल, चल चिकू, हात लाव, चल हात लाव. डिंग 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 डिंग. हा, हलव घट्ट, हात लाव.
हा हा हा.
निवड ठेवा.
घाटावर लेट ठेवायचं ना. जर उदबत्ती लावून नाही इथं उदबत्ती लाव इथं.
जाऊ दे, गेला तर गेला.
धर. अरे बाहेर लावून ये उदबत्ती तुळशीला.
हां,
जा जा तुळशी लावून ये, जा लवकर.
जा तुला खायला, हां तुला खायला जा, हां खा जा जा घेऊन इथून टोपी ठेव हा. बाहेर नाही, बाहेर कुत्र्याला रे निघी.
हो, थांबा की एक मिनिट.
जा खा जा.
बसायला नेऊ का?
चाकू आणते का?
काय खातो? काय दिले बाबा त्याला? निवड. दिवस कशाला दिला बाबा देवाचा?
खायला.
चाकू चाकू आणते का जरा तोडायला? खा चाक.
तर अशा प्रकारे तळी उचलून झाली. आपला घट पण हलवला आहे. तुम्ही पाहिलं असं तळी कशी उचलतात आमच्याकडे आणि घट कसा हलवला जातो ते तुम्ही पाहिलंच. आणि आता इथे बघा, इथे आई इथं नैवेद्य लाटून देत होते. जे नैवेद्य होते ना घटासाठी ते लाटून देत होती. आणि भाजायला ना वैष्णवी बसली होती, पण काय झालं की तिला बाळ रडायला लागलं, त्यामुळे ती उठून गेली. आणि त्यामुळे 2 मिनटासाठी आर्या म्हटली की आई मी भाजते. तिचा हट्ट होता की आई मला भाजायचे म्हणून ती भाजते. नाही तर तुम्ही परत कमेंट कराल की लहान बाळाला कामाला लावले, तर तसं काही नाही, फक्त तिचा हट्ट होता की मला पण आई पोळी भाजायची आहे. तर आई म्हटले ठीक आहे, 2 पोळ्या भाजून 2 नैवेद्य आहेत छोटे छोटे, ते भाज आणि उठ. नंतर ना आईनं ह्या सर्व नैवेद्य लाटून दिल्यानंतर आईनं सर्व छान पोळ्या केल्या. आणि कारण की तो व्हिडिओ शूट करायला मला जमलं नाही, मला काहीतरी कामाला बाहेर गेलं, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी शूट नाही केला. पण परतच्या व्हिडिओमध्ये नक्की मी दाखवेल की माझ्या आईच्या हातच्या पोळ्या कशा असतात. आणि एवढी छान कणिक होतं बघा, किती छान, म्हणजे कणिक किती पातळ आहे आईची, आणि त्या पातळसर कणकीच्या आई पोळ्या कशा करते आणि पोळ्या कशा फुगतात हे तुम्हाला परतच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल. जेव्हा माहेरी जाईल त्यावेळेस तुम्हाला हे दाखवेल. आणि चुलीवरच्या पोळ्या खाण्यासाठी वेगळी मजा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब.